परत आपण परत
आज बुधवार सकाळी 11:30 वाजता
टाकले.
मारिदास तुरूकमारे यांचं वयाच्या 76व्या वर्षी वृद्धापकाळाने त्यांचं निधन. तो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. यानंतर विधायक पंचशील मी पुढे म्हणणार आहे. आपण सर्वांनी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे.
मैत्रीपूर्ण कर्म करून
मैत्रीपूर्ण कर्म करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मुक्त हस्ते दान करून
मुक्त हस्ते दान करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन सत्य बोलून
मी माझी वाचा शुद्ध करतो.
मी माझी वाचा शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो. आपण पाहिलेलं आहे की 12 तारखेला बुधवारी सकाळी 11:30च्या वेळेस कालवश विष्णू मरिदास तुरूकमारे यांचा वयाच्या 76व्या वर्षी दुःखद निधन झालेलं होतं आणि आज त्यांचा जो अंत्ययात्राचा जो कार्यक्रम आहे त्यांच्या राहत्या घर समता हाऊसिंग सोसायटी थेरगाव या ठिकाणावरून थेरगाव गावठाण स्मशानभूमीमध्ये ही अंत्ययात्रा निघालेली आहे. आपण पाहतात की थेरगाव येथील ही स्मशानभूमी या ठिकाणी आल्यानंतर सर्व सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि तुरुकमाऱ्यांचे सर्व नातलग आज मोठ्या प्रमाणामध्ये या आप्पांना शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आलेले आहेत. या स्मशानभूमीमध्ये त्यांनी गेले 35 वर्षे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या PCMT या कामामध्ये त्यांनी सर्व्हिस केलेली होती आणि निवृत्तीनंतर अतिशय उत्कृष्ट असे कामगार म्हणून त्यांचा एक नावलौकिक होतं आणि त्यांना तसं पारितोषिकही मिळालेलं होतं. समाजामध्ये सर्व नातलगांना सर्वांच्या सुखादुःखामध्ये सहभागी असणारे असं व्यक्तिमत्व आज आपल्यामधून हरपलेलं आहे आणि त्यांचा शेवटचा या ठिकाणी बौद्ध धर्मानुसार त्यांचा विधी पार पाडताना आपण पाहत आहोत. आपल्याला जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला घेऊन जायचं आहे.
Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. मी माझे शरीर शुद्ध करतो.
मुक्त हस्ते दान करून.
मुक्त हस्ते दान करून.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
शांती, संतुष्टी, आणि साधेपणाचे पालन करून.
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
नित्य सत्य बोलून.
नित्य सत्य बोलून.
मी माझी वाचा शुद्ध करतो.
मी माझी वाचा शुद्ध करतो.
स्मृती, सुस्पष्ट, आणि प्रदीप्त ठेवून.
स्मृती, सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून.
मी माझे मन शुद्ध करतो.
मी माझे मन शुद्ध करतो.
बुद्ध पूजा. पूर्णगंधगुणोपेतं
Etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa sirīpādasarojaṃ Saroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanena puññena metena labhāmi mokkhaṃ. Uppaṅgamilāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāva. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinaṃ gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddhaṃ dhammaṃ ca saṅghaṃ sugatattanubhava dhātu dhātugabbe laṅkāyaṃ jambudīpe tridasapurāvare nāgaloke catūpe sabbe buddhassa bimbe sakavāḷasadise kesalomādidhātu vande sabbemi buddhaṃ dasavaratanūjaṃ bodhicaityaṃ namāmi. Vandāmi caitiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā.
मर्त्याचे इहलोकीचे जीवित बेभरवशाचे आणि अज्ञात आहे. ते कष्टमय, अल्प व दुःखाने मिश्रित आहे. कारण असा काही उपाय नाही की जेणेकरून जन्मलेले प्राणी मरणार नाहीत. म्हातारे होऊन तरी ते मरणारच, कारण हा प्राण्यांचा स्वभाव आहे. पिकलेल्या फळांना जसे खाली पडण्याचे भय, तसेच जन्मलेल्या मर्त्यांना नेहमी मरणाचे भय असते. कुंभाराने केलेल्या मातीच्या भांड्याचे जसे फुटण्यात पर्यवसान होते, तसे मर्त्याच्या जीविताचे मृत्यूत पर्यवसान होते. लहान व मोठे, मूर्ख आणि पंडित हे सर्व मृत्यूला वश होतात. सर्व मृत्यूपरायण आहेत.
मृत्यूने व्यक्ती सोडून जात असता पिता पुत्राचे किंवा आप्त आप्तांचे रक्षण करू शकत नाही. पहा, आप्त पाहत असताना व अनेक प्रकारे शोक करीत असताना मर्त्यांपैकी प्रत्येकजण वैद्य गायीप्रमाणे नेला जातो. याप्रमाणे मृत्यूने आणि जरेने हा लोक घायाळ झाला आहे. हा एक लोकप्रकार आहे हे जाणून शहाणे शोक करीत नसतात. ज्याच्या आलेला किंवा गेलेला मार्ग तुला ठाऊक नाही व ज्याचे दोन्ही अंत दिसत नाहीत अशाविषयी तू वृथा शोक करतोस. शोकापासून जर काही फायदा होण्यासारखा असेल तरच समूढ होऊन, वेडावून जाऊन व आपणास कष्टवून शहाण्या माणसाने शोक करावा. पण रडण्याने आणि शोकाने त्याच्या चित्ताला शांती मिळत नाही, उलट दुःख वाढते व शरीरावर वाईट परिणाम होतो. आपण स्वतःलाच त्रास देणारा तो कृश आणि निस्तेज होतो. त्यायोगे मृतांना कोणत्याही प्रकारे मदत होत नाही, म्हणून शोक व्यर्थ होय. शोक न सोडणारा प्राणी मरण पावलेल्यांची आठवण काढीत शोकाला वश होऊन अतिशय दुःख भोगतो. मृत्यूला वश होऊन तडफडणाऱ्या व आपल्या कर्मानुसार जाणाऱ्या दुसऱ्याही मनुष्य प्राण्याकडे पहा. आपल्याला हे असे असावेसे वाटते, पण ते भलतेच होते. अशा या विपरीत गोष्टी होतात. हा एक लोकप्रकारच आहे हे पहा. जरी मनुष्य 100 वर्ष किंवा त्याहून जास्त जगला तरी आप्त स्वकीयापासून निराळा होतोच, इहलोकीच प्राण सोडतो. म्हणून अर्हंताचे वचन ऐकून आणि मृताकडे पाहून व हा आता मला मिळणे कठीण असे जाणून शोक सोडून द्यावा. जसे पेटलेले घर पाण्याने विझवावे त्याप्रमाणे धैर्यवान, शुद्ध, पंडित आणि कुशल माणसाने उत्पन्न झालेला शोक वारा कापसाला उडवितो तद्वत झटदिशी नाहीसा करावा. आपणास सुख मिळावे अशी इच्छा धरणाऱ्याने आपला शोक, लोभ आणि खिन्नता ही जी अंतःकरणाची शल्ये आहेत ती उपटून टाकावी. ही शल्ये ज्याने काढून टाकलेली आहे व जो अनासक्त आहे तो चित्ताची शांती मिळवून व सर्व शोकावर मात करून अशोक म्हणजे शोकरहित होतो आणि परिनिर्वाण पावतो.
साधू साधू साधू. इथंच असणार.
एकमेकाला टच कर.
एकमेकाला हात लावा जागेवर थांबून.
सुखिता होन्तु ज्ञातिन इदिन्ययो ज्ञातिनं होन्तु सुखिता होन्तु ज्ञातिन इदिन्ययो ज्ञातिनं होन्तु सुखिता होन्तु.
शेवटची बौद्ध धर्मानुसार पूजा घेताना आपण पाहिलेले आहे, वंदना घेतलेली आहे आणि शेवटचं दर्शन आप्पांचं सर्व नातलंग घरचे एकत्र घेत आहेत. शेवटचं चक्रमण करून दर्शन घेताना फुलं अर्पण करून पुन्हा आप्पा मिळणार नाही असं व्यक्तिमत्व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये PCMTमध्ये चालक, त्यानंतर चेकर पुढं असे झालेले होते आणि आदर्श कामगार म्हणून ते त्यांचा सन्मान सत्कारसुद्धा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने केलेला होता. तळमळा सगळ्यांची विचारपूस करणारं, सर्वांच्या सुखादुःखामध्ये सहभागी असणारं असं व्यक्तिमत्व माझे चुलते कालकथित विष्णू मरिदास तुरूकमारे यांचं निधन झालेलं आहे आणि शेवटचा हा दर्शन त्यांचं घेत आहोत. त्यांना अग्नी दिलं जाणार आहे. त्यांचे चिरंजीव, दोन्ही नातू, त्यांचे चिरंजीव दिलीप विष्णू तुरूकमारे, नातू राहुल अशोक तुरूकमारे आणि दीपक तेजस यांनी सर्वांनीच या ठिकाणी शेवटचा आपल्या वडिलांना, आजोबांना श्रद्धांजली वाहून अग्नी दिलेला आहे. आपण पाहतात की अग्नी दिलेला आहे आणि अग्नीनंतर आज ते अनंतामध्ये विलीन झालेले आहेत. आपण पाहतात की आपल्या जीवनाचं शेवट जे आहे, जन्म आणि मृत्यू, जन्म घेतल्यानंतर जेव्हा माणसाचं मृत्यू होतो आणि तो मृत्यू या नैसर्गिक पंचधातूमध्येच विलीन होत असतो. असं आप्पांना आज या पंचधातूमध्ये आज विलीन होताना आपण पाहतात. त्यांना शेवटचा अग्नी कुटुंबाने दिलेला आहे. त्यांच्या दोन मुली,
मरिदास तुरुकमारे यांचं वयाच्या 76व्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं.
सर्व नातनांग पुतणे एकत्र शेवटची श्रद्धांजली कार्यक्रम पाहतात.
त्यांचं निधन त्यांच्या राहत्या घरी समता कॉलनी थेरगाव या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यांच्या या अंत्यविधीसाठी आपण सर्वजण, त्यांचे कुटुंब, त्यांचे नातेवाईक, सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी दोन सूचना आहेत. सूचना अशा आहेत की त्यांचा अस्थि विसर्जनाचा जो कार्यक्रम आहे तो उद्या सकाळी 9 वाजता होईल. आणि पुण्यनुमोदन जे आहे तर ते त्यांनी परवाच्या दिवशी म्हणजे 14 तारखेला शुक्रवारी त्यांच्या राहत्या घरी समता कॉलनी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि ज्यांना कोणाला श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर त्या ठिकाणी यायचं आहे आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तर या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना एक सामुदायिकरित्या एक श्रद्धांजली अर्पण करू. सर्वांनी त्यांच्या चितेकडे तोंड. मरिदास तुरूकमारे यांचं वयाच्या 76व्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांचं निधन त्यांच्या राहत्या घरी समता कॉलनी थेरगाव या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यांच्या या अंत्यविधीसाठी आपण सर्वजण, त्यांचे कुटुंब, त्यांचे नातेवाईक, सर्व पाहुणे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी दोन सूचना आहेत. सूचना अशा आहेत की त्यांचा अस्थि विसर्जनाचा जो कार्यक्रम आहे तो उद्या सकाळी 9 वाजता होईल. आणि पुण्यनुमोदन जे आहे तर ते त्यांनी परवाच्या दिवशी म्हणजे 14 तारखेला शुक्रवारी त्यांच्या राहत्या घरी समता कॉलनी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि ज्यांना कोणाला श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर त्या ठिकाणी यायचं आहे आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. तर या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना एक सामुदायिकरित्या एक श्रद्धांजली अर्पण करू. सर्वांनी त्यांच्या चितेकडे तोंड.
अस्मि लोके परमिज न तावता धम्मदरो यावता भवसति यो जपंपि सुत्वानं धम्मं कायेन पस्वति सबे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्वति. नाति मे शरणं गायं शरणं वरं तेतेन सज्जवजेन होतु मे जयमङ्गलं. नाति मे शरणं गाय अम्बो मे शरणं वरं एतेन सज्जवजे होतु मे जयमङ्गलं. नाति मे शरणं गायं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवजेन होतु मे जयमङ्गलं. नमो बुद्धा, नमो धम्मा, नमो संघाय. साधु साधु साधु.